जमिनीवरील अतिक्रमण काढून टाकून त्या जमिनी वक्फ बोर्डाला परत देऊ आणि वक्फ बोर्डाच्या बाजूने न्यायालयात लागलेले निकाल असतील त्याची कडक अंमलबजावणी करू असे आश्वासन जाहीरनाम्यात सांगितलेले होते. तुम्ही असेही सांगितलेले होते की धार्मिक नेत्यांसोबत चर्चा करून वक्फ बोर्ड मजबूत करण्यात येईल. आता माझ्याकडे कॉपी आहे, मी पाठवतो कॉपी,
डिस्टर्ब नाही करायचं. आम्ही दोन हजार चौदाच्या निवडणुकीत आम्ही जाहीरनामाच काढला नव्हता, वचननामाही काढला नव्हता.
मी कॉपी देतो ना,
नाही नाही काढलंच नव्हतं काही. नाही, आणून द्या, काहीच अडचण नाही, तुम्ही आणून द्या, आम्ही काढलाच नव्हता.
माझ्याकडे आहे, प्रिंटेड आहे. मी प्रिंटेड असल्याशिवाय वेबसाईटवरून डाउनलोड केल्याशिवाय मी बोलूच शकत नाही. एम I D सीची ताकद वाढवली जाईल अशी त्यावेळच्या पासून आश्वासन, एकोणीस साली पण आश्वासन, चोवीस साली आश्वासन, पण राज्यातल्या कंपन्या महाराष्ट्राच्या बाहेर जात आहेत. काल परवा माननीय मुख्यमंत्र्यांनी उत्तरात सांगितलं की तुम्ही सांगताय ते काय खरं नाही, असं काही होत नाही, त्याचं माझ्या बोलण्याचं कालच उत्तर त्यांनी दिलेलं आहे. पण तरीही माझं असं म्हणणं आहे की आय टीच्या हिंजवडी पार्कमध्ये आपण जर गेलो तर अनेक लोक आता कंपन्या शिफ्ट करायला लागले. महाराष्ट्रामध्ये मोठा प्रकल्प यावा अशी अपेक्षा महाराष्ट्रातल्या जनतेची कायम असणं स्वाभाविक आहे. पण त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, पेट्रोल डिझेल याच्यावर काय मी बोलत नाही, कारण आता लोकांना सवयच झालेली आहे शंभर रुपयाच्या वर, सेंचुरीच्या वर. आता सव्वाशे रुपयाचं पेट्रोल कधीपर्यंत जाईल ही तारीख आणि साल फक्त सरकारने सांगणं बाकी आहे, पण तेही लोक महाराष्ट्रातली सहन करतील याची मला खात्री आहे. पेट्रोल डिझेल याचे दर वाढले तर आता जनतेला काही फारसं त्याचं वाटत नाही असं त्याचा अर्थ आहे. आपण अध्यक्ष महोदय पूर्वी म्हटलेलं होतं की शेतकरी, दलित, ओबीसी, आदिवासी समाजातील कार्यकर्त्यांच्यावर जे काही राजकीय हेतूने गुन्हे दाखल झालेले असतील ते सर्व गुन्हे आम्ही मागे घेऊ. अध्यक्ष महोदय, उलट मागच्या दहा वर्षात अनेक सामाजिक कार्यकर्त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेत आणि अनेकांना जेलची वारीही घडलेली आहे, अनेकांना मानसिक आणि शारीरिक त्रासही झालेला आहे. अध्यक्ष महोदय, आता तर सरकारने एक नवा कायदाच आणलेला आहे जो जॉईंट सिलेक्ट कमिटीकडं पाठवण्याचं फार मोठं काम आपण सभागृहाने केलेलं आहे. आणि त्यामध्ये अध्यक्ष महोदय, कोणतीही सामाजिक संघटना सरकारच्या विरोधात काही बोलली तर त्यांना गुन्हेगार ठरवलं जाईल अशा आशयाचा त्याचं क्रक्स आहे त्या कायद्याचं. म्हणजे ब्रिटिश सरकारमध्ये रोलेट ॲक्ट होता त्याप्रमाणे थोडं बहुत आपण विना चौकशी कुणालाही आत घालण्याचे अधिकार त्या कायद्याने घेण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. हा खरं म्हणजे मागच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या आधीच बिल आलं होतं, पण यावेळी आपण मला वाटतं ते जॉईंट सिलेक्ट कमिटीकडे पाठवलं. अध्यक्ष महोदय, मुंबई गोवा महामार्गाचं काम दहा वर्ष झाले, अजून पूर्ण झालं नाही. या चार वर्षात पाच वर्षात पूर्ण व्हावं अशी आमची अपेक्षा आहे. नितेश राणे आता मंत्री झालेले आहेत, मला खात्री आहे की जोरदार प्रयत्न करून हा प्रकल्प लवकर ते पूर्ण करतील. अहो, असं आश्वासन देऊ नका, यांनी दिलेत मला, यांनी मला फार आश्वासनं दिली आहेत. झालं का, घेऊन गेलं का मला? ते प्रॉब्लेम तो आहे, माझा प्रोजेक्ट पूर्ण होण्यावर नाही आहे, पण दोन हजार एकोण दोन हजार एकोणीसच्या आधी त्यांनी भाषण केलं, जयंतराव दोन हजार एकोणीसला ट्रान्स हार्बर लिंक पूर्ण होईल आणि तुम्ही आणि मी एकत्रित जायचंय. एकोणीस नाही होत, प्रकल्प मोठा असतो, बावीसला झालं, तेवीसला झालं, पण बरोबर घेऊन जाण्याचं ते सारखे विसरतायत. हा मोठा प्रॉब्लेम आहे सध्याचा.
इशारों इशारों में क्या हो रहा है?
नाही नाही, आश्वासनच सभागृहातलं आश्वासन आहे त्यांचं, ते आश्वासन देतात ते पाळत नाही, तसा माझा अनुभव फार वर्षापासून आहे. अध्यक्ष महोदय, टोलच्या बाबतीतही आजही महाराष्ट्रात अनेक ठिकाणी जनतेला टोल भरावा लागतोय. ज्यांची मुदत संपलेली आहे तिथंही टोलची वसुली अजूनही चालू आहे. त्यामुळे टोलमुक्त महाराष्ट्र ही जी घोषणा होती तीही पूर्ण करण्याची संधी या पाच वर्षात माननीय मुख्यमंत्र्यांना मिळेल अशी मला खात्री आहे. मराठी शाळांचं मराठी शाळा वाचवू असं त्यावेळी आश्वासन होतं, आजही मराठी शाळांचा टक्का घसरतोय. महिलांच्या सुरक्षिततेवर जास्त मी बोलून वेळ घेत नाही, पण महिलांवर घरगुती हिंसाचार, अपहरण, लहान मुलींवर अत्याचार, मुलींचे बेपत्ता होण्याचे प्रमाण महाराष्ट्रात प्रचंड वाप वाढलेले आहे आणि गृहमंत्री म्हणून मला खात्री आहे की याची त्यांना जाणीव असेल. अध्यक्ष महोदय, लाडकी बहीण योजना फार चांगली योजना आपण काढली. पासष्ट वर्षाच्या वरच्या महिला फार नाराज झाल्यात तुमच्यावर. पासष्ट वर्षापर्यंत वरच्या ज्या महिला आहेत त्यांनाही याच्यात आपण घ्यावं. त्यांना त्यांचे कसं आहे, वय जास्त झालं वयोश्री ठीक आहे, पण मला आपलं अभिनंदन केलं पाहिजे की आपण सभागृहात सांगितले की कोणती योजना आम्ही बंद करणार नाही, सगळ्या योजना आम्ही चालवू, पूर्ण करू. हे जे आश्वासन आहे हे रेकॉर्डवर आपण दिलेलं आश्वासन आहे आणि मला खात्री आहे की हे आश्वासन महाराष्ट्रातल्या एकाही लाडक्या बहिणीचं नाव यादीतनं कमी न करता आपण पूर्ण कराल. आणि तुम्ही एकदा बोलला की ते करता, असा माझा नाही पण सगळ्यांना वाटतंय की तुम्ही बोललाय, माझं तुम्ही कमिटमेंटच पूर्ण करत नाही, त्यामुळे मी ते मान्य करणार नाही, पण तुम्ही आश्वासनं पूर्ण करू शकाल असा महाराष्ट्रात जनतेला विश्वास आहे. आता चौदा साली काय सांगितलेलं नितेश राणेंच्यासाठी सांगतो मी, उठायचं नाही, गडबडीत चिडायचं नाही. <laughs> वक्फ बोर्डाच्या जमिनीवरील, हे भारतीय जनता पक्षाच्या, तुम्ही कधी साली गेला भाजपमध्ये? एकोणीस. हा, हे चौदा सालचं आश्वासन आहे, म्हणजे जाहीरनाम्यातलं आहे. जमिनीवरील अतिक्रमण काढून टाकून त्या जमिनी वक्फ बोर्डाला परत देऊ आणि वक्फ बोर्डाच्या बाजूने न्यायालयात लागलेले निकाल असतील त्याची कडक अंमलबजावणी करू, असे आश्वासन जाहीरनाम्यात सांगितलेले होते. तुम्ही असेही सांगितलेले होते की धार्मिक नेत्यांसोबत चर्चा करून वक्फ बोर्ड मजबूत करण्यात येईल. आता माझ्याकडे कॉपी आहे, मी पाठवतो कॉपी,
डिस्टर्ब नाही करायचं. आम्ही दोन हजार चौदाच्या निवडणुकीत आम्ही जाहीरनामाच काढला नव्हता, वचननामाही काढला नव्हता.
मी कॉपी देतो ना,
नाही नाही काढलंच नव्हतं काही. नाही, आणून द्या, काहीच अडचण नाही, तुम्ही आणून द्या, आम्ही काढलाच नव्हता.
मी मी नंतर पाठवतो, नंतर पाठवतो. माझ्याकडे आहे, प्रिंटेड आहे. मी प्रिंटेड असल्याशिवाय, वेबसाईटवरून डाउनलोड केल्याशिवाय मी बोलूच शकत नाही. मी <laughs> फार पुराव्यानिशी आहे माझ्याकडे ते. पण ठीक आहे, आता भूमिका तुमची वन एटी डिग्रीमध्ये चेंज झाली आहे, माझं त्याच्याबद्दलही काय म्हणणं नाही. आता छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवणला पुतळा पडला, आपण गेलेलो सगळे मिळून, निलेशही आलेला, तुम्ही नव्हता होत त्या दिवशी. पण ह्याच्यात दोषींच्यावर काय कारवाई, काही चर्चाच नाही. पुतळा ज्यांनी केला त्याच्यावर काय कारवाई, सांग साहेब उत्तरात सांगतील ना, तर काय कारवाई आम्हाला माहिती पाहिजे होती की काय कारवाई झाली, तो पुतळा असा का वीक झाला, त्याची डिझाईन कोणी केलं, हे आर्किटेक्चर कोण होतं, हे माहिती निघणं आवश्यक आहे. पत्रकार मंडळी आमचे रात्रंदिवस काम करतात, तुमच्या सगळ्यांच्या बातम्या चांगल्या देतात, तुमची पूर्णपणाने कुठेही बातमी मागच्या सहा महिन्यात आम्हालाही न्याय देतात, म्हणजे तुमची म्हणजे आपल्या सगळ्यांचीच. पण अध्यक्ष महोदय, तुम्ही पंधराशे रुपये पेन्शन देणार असं सांगितलेलं होतं त्यांना. म्हणजे पत्रकारिता जे पेन्शन आहे ते एक आश मी आपला कार्यक्रम फक्त तुम्हाला आता काय पहिलंच अधिवेशन आहे, पाच वर्षात आश्वासनं जी पूर्वी दिलेली आहेत त्याची फक्त आठवण पंकजाताई मी करून देते, बाकी काही नाही. पंधराशे रुपये पेन्शन देणार असं एक आश्वासन तुम्ही दिलेलं. नद्या प्रदूषित करणार, प्रदूषित झालेल्या नद्या स्वच्छ करणार असं आश्वासन होतं. आमच्या वारणा नदीमध्ये एक मगर पोल्युशनमुळे मृत्युमुखी पडली, त्यामुळं तिला कदाचित वारणा ही सगळ्यात स्वच्छ नदी त्या भागातली, पण प्रदूषणामुळे ती मृत्युमुखी पडली असं लक्षात आलं. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, चौदा सालची आश्वासनं एकोणीसशे ह्याचीही पूर्तता झाली नाही. चौदा साली कंत्राटी कामगारांसाठी आयोग नेमण्याचं ठरवलेलं होतं, ते एकोणीस साली पण तेच आपल्या जाहीरनाम्यात होतं. संभाजीनगर, नागपूर, नाशिक येथे I T park उभारण्याचं आश्वासन चौदाला दिलं, तसंच एकोणीस साली दिलं. सम या तिन्ही ठिकाणी दोन हजार चौदाला महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न देण्याचं आश्वासन होतं, तेच एकोणीस सालच्या कमिटमेंटमध्येही होतं. आणि मी हे आठवण करतोय, म्हणजे आता चार वर्षात तुमच्या प्रयत्नाने होईल अशी अपेक्षा आहे. विजेचे दर कमी करण्याचं आश्वासन मंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदय चौदा सालापासून आपण देतोयच, तर दोन हजार चोवीस साल आता उजाडले. मी मध्ये एकदा माहिती दिलेली, शेजारच्या सगळ्या राज्यांची, म्हणजे आंध्र प्रदेश, कर्नाटक, शेजारच्या सगळ्या राज्यांचे दर हे अध्यक्ष महोदय आपल्यापेक्षा कमी आहेत. त्यामुळं आपल्या राज्याचे दर एवढे जास्त आहेत आणि आपलं आश्वासन आहे की तीस टक्के दरापेक्षा आपण कमी दर करणार. पुणे, नागपूर इथं नवीन विमानतळ उभारण्याचं आश्वासन चौदा साली होतं, एकोणीस साली दिलं, चोवीस साली पण कदाचित असेल, मला माहीत नाही. पण अध्यक्ष महोदय, प्राण जाय पण वचन न जाय याप्रमाणे आपण दिलेला शब्द महाराष्ट्र चातकाप्रमाणे पूर्ण कराल, कारण परत तुम्हाला संधी मिळालेली आहे. आणि तुम्ही कसं आहे, मी पुन्हा येईन सांगितलेलं असल्यामुळं, त्यामुळं मधल्या पाच वर्ष बाकीचे जे काही खेळ होते ते होऊन दिले तुम्ही, आता तुम्ही स्वतःच आलेला आहात म्हणून मला हे आठवलं.
Jayant Patil साहेब, किती वाजतोपर्यंत आपलं
थोडा वेळ आपण
एक अजून पाच मिनिटं?
पाच मिनिटात नाही जमणार, मग मी आत्ताच थांबतो परवानगी.
नाही, आत्ताच थांबू नका, किती वेळ लागेल तेवढं,
ह्या ह्या तिघांनी मला पाठिंबा देऊन यांचा वेळ दिलेला आहे. हे राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे तीन सदस्य आहेत, सुनील शेळके, अनिल पाटील आणि प्रकाश सोळंकी, ह्या तिघांनी वेळ दिलेली आहे.
कारण आपण सकाळी आपण असं ठरवलेलं की तीन वाजता आपण मुख्यमंत्र्यांचा रिप्लाय घ्यायचा आहे.
कारण आपल्याला तीन वाजता रिप्लाय घ्यायचा होता, तर साधारण सव्वा तीन सव्वा सव्वा तीन पर्यंत आपण रिप्लाय चालू करू.
नाही, थोडं थोडा वेळ स्पीड करतो, स्पीड करू. मी काय आठवडाभर कधी त्रास दिला का अध्यक्ष महोदय?
तुम्ही तुम्ही आठवडाभर सभागृहात यावं म्हणून.
हे एकच भाषण आहे. अध्यक्ष महोदय, अनेक संकल्प जे आहेत ते पूर्ण झाले नाहीत, एवढंच मला सरकारला सांगायचं होतं. एकोणीस साली आपल्या जाहीरनाम्यात आपण एक कोटी रोजगार निर्माण करू असं सांगितलं. दोन हजार चोवीसमध्ये व्हेरी वाईज डिसिजन, म्हणजे मी त्याचं स्वागत करतो. तुम्ही हे एक कोटीचा आकडा काढून टाकला आणि सांगितलं पंचवीस लाख रोजगारच निर्माण करू आम्ही. त्यामुळे तुमच्याही लक्षात आलं की हे एक कोटी शक्य नाही आहे, त्यामुळे पंचवीस लाख आमचं त्यालाही ऑब्जेक्शन नाही, काय हरकत नाही. बेरोजगारीचा प्रश्न एवढा गंभीर झाला की पंचवीस लाख नोकऱ्या जरी तुम्ही दिल्या तरी आम्ही त्याचं स्वागत करू, कारण महाराष्ट्रात रोजगार बाहेर जातो हा आमचा प्रचार आम्ही महाराष्ट्रभर केला, पण महाराष्ट्रातल्या जनतेला ते लक्षात नाही आलं. म्हणजे आम्ही जे आम्ही कोणत्या मुद्द्यावर प्रचार केला? आम्ही महागाईवर प्रचार केला, आम्ही बेरोजगारीवर प्रचार केला, आम्ही महिलांच्यावरच्या अत्याचारांच्यावर प्रचार केला, शेतकऱ्यांचे सोयाबीनचे वगैरे दर कमी आहेत म्हणून प्रचार केला. पण त्यापेक्षा वेगळ्या महत्त्वाच्या गोष्टी जनतेला जास्त महत्त्वाच्या वाटल्या, त्यामुळे आमचा आमचा जो प्रचार होता तो रॉंग ट्रॅकवर होता. आणि म्हणून म्हणून यांना लवकर खातं द्या. तुम्ही यायचा होतं त्याच्या आधी मी त्यांना म्हटलं, ते सारखे मला माया मागे लागल्यात, कधी खातं मिळतं माहीत नाही, कधी खातं मिळत नाही. त्यामुळे कधीतरी अध्यक्षमध्ये थोडक्यात काय की आमचा प्रचार रॉंग ट्रॅकवर होता हे सिद्ध झालं, कारण जनतेने निर्णयच दिलेला आहे. पण अध्यक्ष महोदय, पंचवीस लाख बेरोजगारांना नोकऱ्यांना माझी सूचना एवढीच आहे की आजपासून म्हणजे तुमची ही नवी इनिंग सुरू झाल्यापासून एक अकाउंट ठेवावं की महाराष्ट्रात किती नोकऱ्या झाल्या आणि कोणत्या कारखान्यात किती कर्मचारी लागले. हे इन्व्हेस्टमेंट जशी येईल तसं वाढत जाईल. काय पंचवीस लाख आजच नाही, कदाचित दोन हजार अठ्ठावीस सालापर्यंत झालं तरी काही बिघडत नाही, पण पंचवीस लाखाची कमिटमेंट आपली आपल्याला आठवण करून देणं महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळं या ठिकाणी मी आश्वासन घरांचं देखील दिलेलं आहे. आपण चोवीस साली तुम्ही सांगितलं की छत्तीस लाख बेघरांना पंतप्रधान आवास योजनेत घर दिले जाईल, त्यामुळं आता अजून छत्तीस लाखपेक्षा जास्त लोक बेघर आहेत हे त्यातनं एक सिद्ध होतं. ठेवावं की महाराष्ट्रात किती नोकऱ्या झाल्या आणि कोणत्या कारखान्यात किती कर्मचारी लागले, हे इन्व्हेस्टमेंट जशी येईल तसं वाढत जाईल. काय पंचवीस लाख आजच नाही, कदाचित दोन हजार अठ्ठावीस सालापर्यंत झालं तरी काही बिघडत नाही, पण पंचवीस लाखाची कमिटमेंट आपली आपल्याला आठवण करून देणं महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळं या ठिकाणी मी आश्वासन घरांचं देखील दिलेलं आहे. आपण चोवीस साली तुम्ही सांगितलं की छत्तीस लाख बेघरांना पंतप्रधान आवास योजनेत घर दिले जाईल. त्यामुळं आता अजून छत्तीस लाखपेक्षा जास्त लोक बेघर आहेत हे त्यातनं एक सिद्ध होतं. पण मूळ आश्वासन असं होतं की पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत दोन हजार बावीसपर्यंत सर्व बेघरांना घर देण्याचं कमिटमेंट आपली होती. बावीस आता आपण चोवीसला आपल्याला छत्तीस लाख अजून बेघर आहेत हे लक्षात आलेलं आहे. आपण आता कुटुंब वाढली, बरोबर आहे. मी मी दोष देतच नाही तुम्हाला, हे दोष द्यायचं भाषणच नाही आहे. मी फक्त दिस is reminder, मी तुमच्यावर टीका करतच नाही आहे. त्यामुळं अठ्ठावीस पर्यंत एक ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था बनणार असं आपण सांगतोय. आता हे अठ्ठावीस फिक्स झालं पाहिजे, अठ्ठावीस अडतीस होता कामा नये ह्याची काळजी पण तुम्हीच घ्यायची आहे, कारण ही सगळी जबाबदारी तुमच्यावरच आहे. आणि दहा लाख नवीन उद्योजक आपण तयार करणार आहात. निदान दोन हजार एकोणतीस पर्यंत नाशिकला तरी I T park निर्माण कराल अशी अपेक्षा आहे. पन्नास लाख लखपती दिदी कराल आश्वासन आहे आपलं. शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि शेतकरी सन्मान निधी पंधरा हजार द्याल. आपण सरसकट कर्जमाफीचं घोषणा केलेली इलेक्शनमध्ये, बरोबर आहे? असं वाचल्यासारखं झालं, ऐकल्यासारखं झालं. सरसकट कर्जमाफी महाराष्ट्रात द्यायची बहुतेक झालंय काहीतरी तसं तुमच्या तोंडातून, मला माहित नाही, मी काय तुम्हाला बोला असं म्हणत नाही, पण मी ऐकलंय ते जनता असं आहे की बहुतेक देवेंद्रजी आपले देवाभाऊ आपल्याला सरसकट कर्जमाफी देणार अशी महाराष्ट्रात जनतेचा एक समज झालेला आहे. नसेल, मी तुम्ही फ्लोअर ऑफ the हाऊसमध्ये काही कमिटमेंट करू नका, पण पुढचा पुढचा विषय घेतो. शेत शेतमालाला हमीभाव देण्यासाठी वीस टक्के भावांतर योजना आणणार असं आपली कमिटमेंट आहे. आणि एक आश्वासन आहे की शेतकऱ्यांच्या खतावरील जी एस टीचा परतावा द्याल. ही फार मोठी कमिटमेंट आहे. खतां खतं महाराष्ट्रात खरेदी जातील, त्यात केंद्राचा जी एस टी असतो, राज्याचा असतो, त्यातला राज्याचा जी एस टी फॉरगो करण्याची आपण कमिटमेंट दिलेली आहे. सोयाबीनचा दर सहा हजार रुपये द्याल, जो तुम्ही दोन हजार साली मागणी, तेव्हापासून आपला सहा हजार इन्फ्लेशन वाढलं तरी तुमची मागणी सहा हजारचीच राहिलेली आहे. त्यामुळं ठीक आहे, चोवीस साली हे काहीतरी पूर्ण होईल अशी अपेक्षा करतो. आता आपण मध्ये काल परवा तर तुम्ही निवडणूक आयोगाचीच बाजू मांडत होता सभागृहात, म्हणजे पवार साहेबांनी काही भूमिका मांडली, तुम्ही निवडणूक आयोगाने याला उत्तर द्यायची, तुम्ही कशाला त्यात पडताय? ती निवडणूक आयोग ठरवेल. आम्ही विरोधी पक्ष काय बोलू ते तुमच्या विरोधी बोलत नाही, आम्ही निवडणूक आयोगाविरोधी बोलतोय. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी निवडणूक आयोगाची बाजू मांडणं हे थोडंसं जरा जादा झालं. आमची विनंती अशी आहे की पवार साहेबांची किंवा कुणाची गैरसमज का होतो, तर ती मरकडवाडी आहे ना, ते जानकर आज आलेले नाहीत, पण मरकडवाडीला एक मॉक पोल घेऊन टाका ना, काय फरक पडतो लोकांच्या. मारकडवाडी नाही, मारकडवाडीला एक मॉक मॉकपोल, ते तर राजीनामा द्यायला तयार होते. आमचे इमिन मिळून दहा, त्यातला एक परत राजीनामा द्यायचा म्हटल्यावर प्रॉब्लेम, म्हणून मी म्हटलं राजीनामा देऊ नको, एक मॉकपोल आपण घेऊ. त्यामुळे आपल्याला आमची विनंती आहे की तुम्ही उत्तरात हे देऊ नका, कारण परवा ह्याच्यावर तुम्ही भरपूर बोललेला आहात. माझी उत्तराची अपेक्षा नाही आहे, पण मॉकपोल मॉकपोल घेणं हे त्यांची गावाची मागणी आहे. शेवटी गाव एकत्रित येतं आणि मतदान करायची प्रयत्न करतं, त्याला पोलिसांनी येऊन थांबवणं विनाकारण शंका वाढते. तुम्ही तुमच्या मेरिटवर निवडून आलेला आहात दादा, त्याबद्दल काही शंका नाही. तर मॉकपोल जर कोण गाव करत असेल तर करून द्यायचं, असं आपण लिबरल राहायला पाहिजे. शेवटी लोकांच्या मनात जे काय असेल त्याप्रमाणे त्या गावात जर काही कार्यक्रम त्यांनी घेतला, सरकारच्या नियंत्रणात करा, काय हरकत नाही. अध्यक्ष महोदय, बाकीच्या अनेक गोष्टी आहेत, त्याचा सगळा मुद्दा बोलून मी आपला वेळ घेऊ इच्छित नाही.